पेण येथे जागतिक बंधुत्व दिनानिमित्त रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. जागतिक बंधुत्व दिनानिमित्त राजयोगी ब्रह्मकुमारी प्रकाशमणी दीदी यांच्या स्मृतीप्रित्यर्थ पेण येथील गुजराती समाज हॉल सभागृहामध्ये भव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. हे शिबिर ब्रह्मकुमारी ईश्वरीय सेवा केंद्र पेण, गुजराती समाज पेण, कच्छ युवक संघ पेण, भाऊसाहेब नेने महाविद्यालयाची राष्ट्रीय सेवा योजना व ग्राम संवर्धन सामाजिक संस्था बांधनवाडी पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने संपन्न झाली आहे. या शिबिराचं उद्घाटन प्रजापिता ईश्वरीय ब्रह्मकुमारी सेवा केंद्र पनवेलच्या प्रमुख तारा दिदी, पेण पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक रसाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर घरत आणि किशोर पाटील, सुनंदा पिंगळे, मधुकर साळुंखे यांच्या हस्ते करण्यात आला आहे. यावेळेस किरण शहा पेण यांनी ८९वे तर रामचंद्र गावंड दुरशेत यांनी ५०वे रक्तदान केल्याने त्यांचा आयोजकांच्या वतीने विशेष सन्मान करण्यात आला. यावेळेस ६० रक्तदात्यांनी रक्तदान केलं असून आयोजकांच्या वतीने सर्व रक्तदात्यांना प्रशस्तीपत्र भेटवस्तू देऊन आभार व्यक्त करण्यात आले आहे.